नमस्कार मंडळी, Yogita Danave Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अजिबात न फुटणारे, तेलकट न होणारे साबुदाणा वडेची रेसिपी पाहणार आहोत. वरून कुरकुरीत आणि आतून छान मौसूद असे आपले साबुदाणे वडे तयार झालेले आहेत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग लगेच सुरुवात करूया. इथे मी एक मोठी वाटी भरून साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुतल्यामुळे त्यातला जो स्टार्च असतो तो निघून जाण्यास मदत होते आणि आपले वडेसुद्धा अगदी छान तयार होतात. इथे मी साबुदाणा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपल्याला साबुदाणा भिजेल इतकं पाणी घालायचं आहे. साबुदाण्याच्या वरती फक्त अर्धा इंचच मी इथे पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवून आता साबुदाणा तीन ते चार तासासाठी बाजूला ठेवून देऊया. इथे मी दोन बटाटे घेतले आहे. बटाटे आपण उकडून घेऊया. बटाटे इथे मी उकडून घेतलेले आहेत. आता त्याची साल काढून घेऊया. बटाटे हे पूर्ण थंड होऊन द्यायचे आहे, मग नंतरच आपल्याला ते साबुदाणा वड्यासाठी वापरायचे आहेत. इथे मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता थोडा वेळ हे बाजूला ठेवून देऊया. आता आपण एक वाटण तयार करूया. त्यासाठी इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्यानुसार कमी अधिक करू शकता. इथे मी हिरवी मिरची बारीक करून घेतली आहे. आता यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालूया आणि जाडसर असे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आमच्या इथे उपासाला जिरे चालत नाही, त्यामुळे इथे मी घातलेले नाहीये. तुम्ही हवं तर घालू शकता. चार तासानंतर तुम्ही पाहू शकता इथे साबुदाणा अगदी मऊसूत असा भिजलेला आहे. हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आणि आता एका ताटामध्ये काढूया. तयार केलेलं हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं जे वाटण आहे ते घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं. आता उकडलेले जे दोन बटाटे आहेत ते सुद्धा आपण या किसणीवर किसून घेऊया. जेवढा आपण साबुदाणा घेतला आहे त्याच्या अर्धा आपल्याला उकडलेला बटाटा घालायचा असतो. म्हणजे जर तुम्ही दोन वाट्या साबुदाणा घेतला असेल तर त्यासाठी एक वाटी उकडलेला बटाटा वापरायचा असतो. बटाटे हे जास्त ओव्हरकुकसुद्धा शिजलेले नसावे, मऊसूद असे शिजायला हवे. आता सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य एकत्र करताना साबुदाणा हा थोडासा स्मॅश झाला पाहिजे, कारण बऱ्याच जणांचा साबुदाणा वडा तेलात टाकल्यानंतर फुटतो. कारण आपण साबुदाणा पाण्यात भिजवलेला असतो आणि तो तेलात टाकल्यानंतर त्यातलं जे पाणी आहे ते कुठून तरी बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असतं आणि ते नंतर वाफेच्या रूपात निघतं आणि नंतर साबुदाणा वडा हा फुटत असतो.
त्यामुळे सर्व साहित्य जेव्हा आपण एकत्र करतो त्यावेळेस साबुदाणा असा थोडासा स्मॅश झाला पाहिजे, म्हणजे साबुदाणा वडा अजिबात फुटणार नाही. इथे आपण छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत वड्याबरोबर खाण्यासाठी एक चटणी बनवून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत, चवीनुसार मीठ घालायचं, तीन ते चार चमचे दही घालायचं, थोडंसं पाणी घालून सुरुवातीला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून पुन्हा मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं आहे. इथे आपली वड्याबरोबर खाण्यासाठी आंबट तिखट अशी उपासाची चटणी तयार झालेली आहे. कढईमध्ये आता तूप घातलं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये तेलसुद्धा वापरू शकता. तूप गरम होतंय तोपर्यंत आपण वडे थापून घेऊया. आज आपण साबुदाणा वडे वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. मेदूवड्याचा जसा आकार असतो अगदी त्याच पद्धतीने करणार आहोत. हलक्या हाताने असा गोल बनवून घ्यायचा आहे. वडे आपण मध्यम आकाराचे बनवणार आहोत. पीठ थोडंसं जास्त वाटतंय त्यामुळे काढून ठेवलं आहे. हलक्या हाताने गोल बनवून घ्यायचा आणि पातळ असा वडा थापून घ्यायचा आहे. पीठ जर हाताला चिकटत असेल तर पाण्याचा थोडासा हात लावायचा आणि थापून घ्यायचा आहे. मध्यभागी होल करून घेतला आहे. मध्यभागी गोल केल्यानंतर वड्याच्या साईडने जर चिरा पडल्या असतील तर पुन्हा एकदा वडा व्यवस्थित बाजूने गोल करून घ्यायचा आहे. वडा असा मेदूवड्याप्रमाणे जर केला ना तर त्यामुळे आतल्या बाजूने सुद्धा अगदी छान असा तळला जातो आणि साबुदाणा वडा सुद्धा फुटत नाही. हे साबुदाणे वडे अगदी दिसायला सुद्धा सुंदर दिसतात. आता इथे मी काही साबुदाणे वडे तयार करून घेतले आहे. तूप सुद्धा आपलं मध्यम गरम झालेलं आहे. हे साबुदाणे वडे आता तळून घेऊया. गॅस आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर ठेवायचा आहे आणि हे साबुदाणे वडे तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला याला हात लावायचा नाही. जे तूप आहे आपण हे थोडं थोडं करून साबुदाणे वड्यावर घालूया, म्हणजे वरची बाजू थोडीशी सुकली जाईल. आता थोडेसे बुडबुडे सुद्धा कमी झालेले आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा हे साबुदाणे वडे तळून घेऊया. दोन्ही बाजूने छान कुरकुरीत साबुदाणे वडे तळून घेऊया. इथे छान असे साबुदाणे वडे आपले तळून झालेले आहेत. वरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे साबुदाणे वडे आपले छान असे तयार झालेले आहेत. वडे तळताना मध्यम ते मोठ्या आचेवरच तळून घ्यायचे आहेत. जर मोठ्या आचेवर तळले तर ते फक्त वरूनच तळले जातील आणि आतून कच्चे राहतील, आणि कमी गॅसवर तळले तर ते जास्त तेल किंवा तूप पितील आणि साबुदाणा वडासुद्धा फुटू शकतो. साबुदाणा वडा तळताना तेल किंवा तूप हे मध्यमच गरम पाहिजे आहे. याच पद्धतीने आपण उरलेले साबुदाणे वडेसुद्धा तळून घेऊया.
वड्यासोबत खाण्यासाठी हिरवी मिरचीसुद्धा आपली तळून झालेली आहे. इथे आपले मस्त वरून कुरकुरीत आतून मऊ असे छान असे साबुदाणे वडे तयार झाले आहेत. अजिबात तेलात न फुटणारे साबुदाणे वडेसुद्धा तुम्ही नक्की करून पहा. एकदम मस्त आंबट तिखट उपासाची चटणी, कुरकुरीत छान साबुदाणे वडे, हिरवी मिरची, उपासाचे चिप्स, एकदम मस्त अशी साबुदाणे वड्याची आपली रेसिपी तयार झाली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.